तब्बल पाच हजार वर्षांपूर्वी कपाळाच्या मध्यभागी पडलेली खोच, त्यातून भळभळणारं रक्त, डोळ्यात असह्य वेदना, शरीराचा सुटलेला कंप आणि आपल्या जखमेवर लावण्यासाठी वीतभर कापडाची चिंधी नाहीतर तेल किंवा दही मागणारा जख्ख म्हातारा असा साधारण अश्वत्थामाचा उल्लेख केला जातो. हिंदू पुराण ग्रंथात सांगितल्यानुसार त्याला चिरंजीवी व्हायचा शाप भेटलाय आणि त्यामुळंच तो मागच्या पाच हजार वर्षांपासून भूतासारखा इकडून तिकडं नुसता भटकत राहिलाय. अनेक जण ही भाकडकथा असल्याचं सांगतात तर अनेक जण यावर आजही विश्वास ठेवतात. म्हणून तर तो कधी कुणाला सातपुड्याच्या डोंगर रांगात दिसतो तर कुणाला उत्तर भारतातल्या शिवमंदिरात. हे तर काहीच नाही, मागं म्हणे तो एकदा बुऱ्हाणपूरच्या किल्ल्यातील शिवमंदिरात पूजा करायला आलेला अनेकांनी पाहिलाय. तर एकानं असा दावा केला की तो कानपूरच्या खेरेश्वर मंदिरातल्या शंकराच्या पिंडीवर गुलाल टाकायला येतो. आजवर अश्वत्थामाच्या असण्याच्या दिसण्याच्या अशा अनेक कथा व्हायरल झाल्यात, पण तसे दावे केलेल्यांपैकी एकाकडेही पुरावा नाहीये. मग ashwathama खरंच अस्तित्वात होता का? तो खरंच चिरंजीवी आहे का, की फक्त दंतकथांनी त्याच्या नावाला बळ मिळाले? हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण थोडक्यात अश्वत्थामाची गोष्ट काय आहे ते जाणून घेऊयात. तर ashwathama हा महाभारतातला एक महान योद्धा, गुरु द्रोणाचार्यांचा मुलगा, ज्याला खुद्द महादेवानं अमरत्व बहाल केलं होतं. जन्माला येताच त्याच्या मस्तकात एक दिव्य मणी होता. त्या मणीमुळं ना त्याला भूक लागत होती ना तहान, असं त्याच्याबद्दल सांगितलं जातं. कितीतरी दिवस तो तसाच अन्न पाण्याविना राहू शकत होता. ना कुठलं शस्त्र त्याला इजा पोहोचवू शकत होतं, ना कुठला आजार त्याला अपाय करू शकत होता. तो अमर होता, पण पुढे जाऊन त्याचं तेच अमरत्व त्याच्यासाठी शाप ठरलं असं म्हणतात. महाभारताच्या युद्धाच्या शेवटी मृत्यूशय्येवर असणाऱ्या दुर्योधनानं त्याला सेनापती बनवलं आणि मरतेवेळी पांडवांना संपवण्याचं वचन त्याच्याकडून घेतलं. आपल्या पित्याच्या आणि मित्रांच्या हत्येनं वेडापिसा झालेला ashwathama सरळ पांडवांच्या शिबिराकडे गेला. तिथं रात्रीच्या अंधारात झोपलेल्या आणि निशस्त्र असणाऱ्या द्रौपदीच्या पाच मुलांची प्रति पांडवांची पांडव समजून त्यांना हत्या केली. शिवाय गर्भार असणारी अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्यावरही त्यानं ब्रह्मास्त्र सोडलं. पांडवांना आणि त्यांच्या वंशाला संपवल्याच्या खुशीत जेव्हा तो शिबिराच्या बाहेर पडला तेव्हा त्याला पांडवांची आणि श्रीकृष्णाची चाहूल लागली. आपण मारले ते पांडव नव्हते तर त्यांची मुलं होती, ही चूक त्याच्या लक्षात आली आणि त्यानं तिथून पळ काढला. पण भीमानं त्याचा पाठलाग करत त्याला पकडलं आणि त्याला श्रीकृष्णांसमोर हजर करण्यात आलं. ashwathama पांडवांचा गुरुबंधू होता, शिवाय ब्राह्मण, पण त्यानं निशस्त्र मुलांची हत्या करून नीच कृत्य केलं होतं. त्यात पांडवांचा वंशही जिवंत राहू नये म्हणून त्यानं निरपराध जीवावर ब्रह्मास्त्र डागलं होतं. ना त्यानं क्षत्रिय धर्माचं पालन केलं ना ब्राह्मण धर्माचं. त्याच्या त्या कृत्यासाठी मृत्यूदंड ही फार क्षुल्लक शिक्षा होती आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्णानं त्याचं वरदान त्याच्यासाठी शाप ठरेल अशी शिक्षा त्याला दिली. त्याच्या मस्तकातला तो मणी काढून घेतला. सूर्यचंद्र असेपर्यंत माथ्यावरची भळभळती जखम घेऊन जिवंत राहण्याचा शाप दिला, जो शाप ashwathama आजपर्यंत भोगतोय.
पण खरंच तो हा शाप भोगतोय का, की फक्त पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही एक काल्पनिक गोष्ट आहे? आता याबद्दल पुराण आणि इतिहास अभ्यासकांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात. मंडळी, आजवर भारतातल्या प्रत्येक भागात अश्वत्थामाला बघितला गेल्याचा दावा करण्यात आलाय. अनेक मोठ्या न्यूज चॅनल्सनी सुद्धा या गोष्टीचं भलतंच भांडवल केलंय. आजच्या दशकातच नव्हे तर ashwathama ह्यापूर्वी सुद्धा अनेक जणांना भेटलाय आणि आश्चर्य म्हणजे अनेकांनी त्याचे दाखले उपलब्ध असल्याचा दावा सुद्धा केलाय. पण आजपर्यंत तो असल्याचा ठोस पुरावा मात्र कुणीही दाखवलेला नाही. हा, पण ज्यांना तो भेटलाय त्यांची नावं ऐकून तुमच्या भुवया नक्की उंचावतील. अश्वत्थामाबद्दल सांगितली जाणारी पहिली आख्यायिका अशी आहे की मोहम्मद घोरीनं पृथ्वीराज चौहान यांचा पराभव केला. हा पराभव पृथ्वीराजच्या जिव्हारी लागला होता आणि तो जंगलात निघून गेला होता. तेव्हा तिथं त्याला एक साधू भेटला. त्याच्या डोक्यावर भळभळ जखम होती. पृथ्वीराज चौहान एक उत्तम वैद्य होता. साधूच्या डोक्यावर असणारी जखम बघून पृथ्वीराजला त्याची कणव आली आणि त्या साधूकडे उपचार करण्याची परवानगी मागितली. साधूनं सुद्धा खुशी खुशी त्याला परवानगी देऊन टाकली. पुढं आठ दिवस चौहान त्या साधूवर निरनिराळ्या औषधी पाल्यांचा लेप लावून उपचार करत होता, पण त्यांची जखम तसूभरही कमी झाली नव्हती. शिवाय तो ज्या वनस्पती वापरत होता ती वनस्पती कुठलीही जखम लवकर बरी करते, तरीही त्या साधूची जखम जैसे थेच होती. चौहानला मग त्यांच्यावर संशय यायला लागला. हा नक्कीच साधू नाही याची त्याला खात्री पटली आणि मग त्यानं हिंमत करत साधूला तुम्ही ashwathama तर नाही ना असं विचारून टाकलं. त्या प्रश्नावर तो साधू फक्त होकारार्थी हसला. आठ दिवस निस्वार्थी मनानं केलेल्या उपचारामुळे त्यानं खुश होत पृथ्वीराजला शब्दभेदी बाणांची विद्या शिकवली. पुढे हीच विद्या वापरून पृथ्वीराजनं मोहम्मद घोरीला ठार केलं असं सांगितलं जातं. पृथ्वीराजच्या दरबारात असणाऱ्या चांद बरदाई यानं चौहानच्या जीवनावरती ब्रज भाषेत पृथ्वीराज रसो म्हणून जे काव्य केलं होतं त्यात त्या गोष्टींचं वर्णन केलंय असं अभ्यासक सांगतात. त्यानंतर तीनशे वर्ष अश्वत्थामाचं कुठेच वर्णन आढळत नाही. पण पंधराव्या शतकात तो परत एका व्यक्तीला भेटला आणि तो व्यक्ती होता कुमारव्यास. ही अश्वत्थामाबद्दल सांगितली जाणारी दुसरी आख्यायिका. कर्नाटकातल्या एका गरीब कुटुंबात जन्मलेला नारायणप्पा हा एक थोर कवी होता. त्याला mahabharat काव्य लिहिण्याची फार इच्छा होती. ग्रंथ वाचून झाले, शोध घेतले गेले, माहिती गोळा केली गेली आणि त्यानं लिहायला सुरुवात केली. कित्येक वेळा लिहून झालं तरीही नारायणप्पाला मनासारखं लिखाण जमेना. त्याला mahabharat जसं घडलंय तसंच लिहायचं होतं. त्यासाठी खुद्द ज्याने mahabharat स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले असं कुणीतरी लागणार होतं. तो सतत आपला देव वीरनारायण यांच्याकडे प्रार्थना मांडत होता. मग एक दिवस नारायणप्पाच्या स्वप्नात येत वीरनारायणने उपदेश केला, माझ्या मंदिरात होणाऱ्या द्वादशी पारण उत्सवाच्या पंक्तीला हजर राहा. जो ब्राह्मण सगळ्यात आधी पंगत सोडून उठेल तोच तुला घडलेलं mahabharat सांगू शकेल. ठरल्याप्रमाणे नारायणप्पा उत्सवाला हजर राहिला. प्रत्येक ब्राह्मणाकडे त्याचं लक्ष होतं. तितक्यात एक ब्राह्मण सगळ्यात आधी उठून चालायला लागला. नारायणप्पाही उठून त्याच्या मागं निघाला. त्याला गाठलं आणि हात जोडून त्यानं mahabharat सांगण्याची विनंती केली. तो ashwathama होता.
पण तेव्हा अश्वत्थामानं नारायणप्पा समोर दोन अटी ठेवल्या. जर त्या मान्य असतील तरच आपण मदत करणार असं ashwathama म्हणाला. आणि त्या दोन अटी अशा होत्या. पहिली अट म्हणजे रोज सकाळी स्नान झाल्यावर ओल्या वस्त्रांसहित लिहायला बसायचं आणि मी सांगेल तसं लिहून घ्यायचं. वस्त्र सुकतील तशी लेखनातली शाई संपेल आणि त्या दिवसाचं लिखाण तेवढ्यावरच थांबेल. दुसरी गोष्ट म्हणजे mahabharat कुणी सांगितलं हे गुपितच ठेवायचं. नारायणप्पानं क्षणाचाही विलंब न करता त्या अटी मान्य केल्या आणि मग दुसऱ्या दिवसापासून लिहायला सुरुवात केली. बऱ्यापैकी लिहून झाल्यावर ते भीम आणि दुर्योधनाच्या गदायुद्धापर्यंत आले. आता त्या दोघात झालेलं युद्ध सांगताना ashwathama रडू लागला. नारायणप्पालाही रडायला आलं. भावनेच्या ओघात त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. नारायणप्पाकडून दुसरी अट मोडली गेली होती आणि लिखाण तेवढ्यावरच थांबलं, म्हणून नारायणप्पानं लिहिलेल्या महाभारताचा शेवट गदा पर्वात होतो असं म्हणतात. पुढं हाच नारायणप्पा कुमारव्यास म्हणून ओळखला जाऊ लागला आणि त्यानं लिहिलेल्या महाभारताला कर्नाटकात कथामंजरी म्हणून ओळखतात. त्यानंतर अश्वत्थामाची लिखित स्वरूपात नोंद मिळते ती दोनशे वर्षापूर्वी शतानंद स्वामींनी लिहिलेल्या सत्संगी जीवन ह्या स्वामीनारायण यांच्या आत्मचरित्रात. स्वामीनारायण उर्फ सहजानंद हे स्वामीनारायण संप्रदायाचे संस्थापक आहेत. शिवाय त्यांना विष्णूचा अवतार समजलं जायचं असं काही जण सांगतात. त्याच स्वामीनारायणांना अश्वत्थामानं दिलेल्या शापांची ही तिसरी आख्यायिका. एकदा स्वामीनारायण यांचे वडील धर्मदेव आणि आई भक्ती हे त्यांचे कुलदैवत हनुमानाचं अनुष्ठान करण्यासाठी हनुमानगडी येथे गेले होते. तिथं त्यांना मारुतीरायानं दृष्टांत दिला. वृंदावन इथं जाऊन श्रीकृष्णाची आराधना करण्यास सांगितलं. मग ते दोघे सुद्धा वृंदावन इथं जाऊन श्रीकृष्णाची भक्ती करू लागले. तेव्हा श्रीकृष्णानं प्रसन्न होऊन त्यांना गावी परतायला लावलं, कारण त्यांच्या घरी खुद्द श्रीकृष्ण जन्म घेणार होते. हे जोडपं जेव्हा परतीच्या वाटेवर निघालं तेव्हा जंगलात ते वाट चुकलं. तेव्हा त्या जंगलात त्यांना एक ब्राह्मण भेटला, उंच भव्य दिव्य देहाचा. त्या ब्राह्मणाला दोघांची दया आली आणि तो दोघांना वाट दाखवत चालू लागला. तेव्हा चुकलात कसे म्हणून त्यानं जेव्हा जोडप्याची चौकशी केली तेव्हा धर्मदेवानं घडलेली सगळी हकीकत त्या ब्राह्मणाला सांगितली. ते ऐकल्यावर तो ब्राह्मण भयंकर चिडला. ज्या कृष्णामुळे मला यातना भोगाव्या लागतायत तो तुमच्या घरी जन्म घेणार असं म्हणत त्यानं दोघांना तुमचं येणारं मूल कधी हातात शस्त्र धरू शकणार नाही, आयुष्यात कुठलीही लढाई जिंकणार नाही असा शाप दिला. आणि त्यानं म्हटल्याप्रमाणेच झालं. स्वामीनारायण यांनी ना कधीही हातात शस्त्र घेतलं ना कुठली लढाई केली, पण जगभर त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार केला असं म्हणतात. पुढचा उल्लेख आहे टेंबे स्वामींच्या जीवनचरित्रातला. एकोणीसशे बाराला जेव्हा ते शूलपाणीश्वरच्या जंगलात रस्ता चुकले होते तेव्हा एका भगवे वस्त्र नेसलेल्या माणसानं त्यांना जंगल पार करवलं होतं. तेव्हा त्यांची शरीरयष्टी पाहून टेंबे स्वामींनी त्यांना विचारलं, तुम्ही मानवासारखे दिसत नाहीत, तुम्ही पिशाच आहात की देवदूत? त्यावर हसून तो माणूस म्हणाला, मी पिशाचही नाही आणि देवदूतही नाही, मी द्वापार युगातला ashwathama आहे. आणि पापणी लावायचा अवकाश दिसलेला माणूस अदृश्य झाला असा प्रसंग त्या चरित्रात सांगितला गेलाय. या व्यतिरिक्त आणखी एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे एके ठिकाणी या अश्वत्थामाची यात्राही भरते. कपाळावरची जखम घेऊन जेव्हा शापित अवस्थेत तो हिंडत होता तेव्हा आदिवासी राजा पांठा ठाकरनं सातपुड्याच्या डोंगरावर राहण्याची विनंती केली होती आणि तेव्हापासूनच तो डोंगर अस्तंबा ऋषींचा डोंगर म्हणून ओळखला जाऊ लागला.
दर धनत्रयोदशीला हजारो आदिवासी बांधव या यात्रेत सहभागी होतात. हा डोंगर चढण्यासाठी अतिशय कठीण, चालायला वाट सुद्धा नाही, पण तरीही ते न चुकता ही यात्रा पार पाडतात. पण फक्त पुरुषच. ashwathama ब्रह्मचारी होता म्हणून कुठलीही स्त्री या यात्रेत सहभागी होत नाही. ही यात्रा पूर्ण करायला दोन दिवस लागतात. शेवटच्या दिवशी टोकावर पोहोचलेले भाविक तिथं असलेल्या शिळारूपी अश्वत्थामाला कुंकू, तांदूळ, गुलाल लावून पूजा करतात. ह्या स्थानाच्या खाली कपारीत गेल्यावर देव दरवाजा आहे. तिथे कान लावून ऐकलं की कर कर असा झुला झुलत असल्याचा आवाज येतो. ashwathama म्हणे तिथं सोन्याच्या बंगोळीवर झुलतो असं तिथले पुजारी सांगतात. रात्री अपरात्री चुकलेल्या यात्रेकरूंना ashwathama डोंगराच्या पायथ्याशी आणून सोडतो असंही तिथे येणारे भाविक आवर्जून सांगतात. mahabharat ने त्याचं पात्र कितीही कुरूप रंगवलं असलं तरीही सातपुड्याच्या आदिवासी लोकांसाठी ashwathama देवच आहे. नर्मदा परिक्रमेला निघालेल्या कित्येक वाटसरूंना वाट चुकल्यावर तो रस्ता दाखवतो. कधी कुणाकडे दही मागतो तर कुणाकडे तेल, अशाही आख्यायिका इथं प्रसिद्ध आहेत. पण आज तागायत त्याला कुणीही तंत्रज्ञानाच्या व्याख्येत कैद करू शकलं नाही आणि म्हणूनच ashwathama हे करोडो भारतीयांसाठी एक न सुटणारं कोडं ठरलंय. पण अश्वत्थामाच्या अस्तित्वाबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे? तुम्हाला पण वाटतं का ashwathama चिरंजीव आहे? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.